Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आंधळी इथं महाजन आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात. लोकनियुक्त आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांची संकल्पना. सुमारे दोनशेहून अधिक रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. माण तालुक्यातील आंधळी इथं अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं प्रेम फाउंडेशन व आंध- आंधळी ग्रामपंचायत अनुष आयुष्मान आरोग्य मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी आंधळी ग्रामपंचायतीसमोर महाजनारोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. माझं गाव माझा अभिमान हे ब्रीदवाक्य मनात ठेवत येथील लोकनियुक्त आदर्श पुरस्कार प्राप्त सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरामध्ये रुग्णांना रक्त तपासणी, ई सी जी व अन्य सुविधा देण्यात आल्या. दहिवडी पंचक्रोशीतील नामांकित डॉक्टर गोविंद जाधव, वैद्यकीय अधिकारी मलवडी, डॉक्टर सचिन गाडे, डॉक्टर अजय करणे, डॉक्टर राहुल दोलताडे, डॉक्टर चैतन्य कारंडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय लोखंडे, समुदाय आरोग्य अधिकारी सुजित खाडे, ज समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सेविका हर्षदा जाधव, स्वाती भुजबळ, राणी झगडे, गायत्री लोहार, सीमा सत्रे आदींनी विशेष परिश्रम घेतला. एकूण दोनशे सत्तरहून अधिक रुग्णांची यावेळी मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये बी पी व शुगर तपासणी, liver function test, kidney function test, रक्तातील साखर, ई सी जी इत्यादींचा समावेश आहे. शिबिराचं उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे यांच्या हस्ते व लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, मीनाक्षी काळे, डी एस भाऊ काळे, घनश्याम काळे, संदीप सुतार, दत्ता गोरे, धनाजी काळे, तानाजी काळे, बापूराव काळे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. यावेळी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान पारायण काळात धार्मिक कार्यक्रमासोबत आरोग्य सेवेचा उपक्रम घेतल्याबद्दल सरपंच दादासाहेब काळे यांचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.